तर मित्रांनो नमस्कार, तुमच्या सेवेसाठी खास लुकमध्ये royal garden एक नवीन अंदाजमध्ये घेऊन येत आहोत. हे पाहू शकता. हॅलो नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण रॉयल गार्डनमध्ये नवीन एक व्हरायटीचा डेकोरेशन घेऊन आलो आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे डेकोरेशन तुम्हाला असे पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता LED light वगैरे कसे लावलेले आहेत, बघू शकता. अशा प्रकारे वेगवेगळे डेकोरेशन तुमच्यासाठी घेऊन येत आहेत. एक रॉयल गार्डनचं एक नवीन लुक केलेलं आहे, हे बघू शकता आपण. अशा प्रकारे वेगवेगळे तुम्हाला पाहायला मिळतील काही दिवसांनी. हा सध्या सॅम्पल म्हणून लावलेला आहे. याच्या पुढे तुम्हाला अजून व्हरायटी बघायला मिळेल. कस्टमरच्या चॉईसनुसार इथे बॅकग्राऊंड लावले जातील, हे बघू शकता. आणि लो बजेटमध्ये तुम्हाला मिळतील. हे एक चांगल्या पद्धतीचं डेकोरेशन आपल्या इथे केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ग्राहकांसाठी खुश खबर, लग्न करताय मग थांबा, कुठेही जाऊ नका, कसलीही चिंता नाही, तुमच्या बजेटमध्ये घेऊन येत आहोत आम्ही. रॉयल गार्डनमध्ये एक व्हिजिट नक्की मारा. तर मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या डेकोरेशनसाठी 1.5 लाख 2 लाख मोजण्याची गरज नाही. तर आपण स्वतः घेऊन येत आहोत वेगवेगळ्या प्रकारमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये डेकोरेशन, तेही खूप छान दिसणारे आणि तुमच्या बजेटमध्ये परवडणारे असे आपण डेकोरेशन घेऊन येत आहोत. तर नक्की व्हिजिट करा आपल्या रॉयल गार्डनमध्ये, नक्कीच तुमचाही फायदा होईल. धन्यवाद मित्रांनो. तर असेच नवनवीन डेकोरेशनच्या व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.